क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज 198वी जयंती आहे आणि त्यानिमित्तानं समताभूमी अर्थात महात्मा फुले वाडा या ठिकाणी मोठ्या संख्येने अनुयायी जे आहेत महात्मा फुले यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत मंगेश ससाने सुद्धा आहेत. दादा, आज महात्मा फुलेंची 198वी जयंती आहे, काय सांगा?
आज महात्मा फुलेंची 198वी जयंती आहे. महात्मा फुलेंनी जे शिक्षणामध्ये, अस्पृश्यता निर्मूलनामध्ये, रूढी परंपरांच्या विरोधामध्ये, विधवा महिलांसाठी, ब्राह्मण विधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी अशा अनेक क्षेत्रामध्ये जे दैदिप्यमान त्यांनी जी काम केलेलं आहे, आज त्याला कुठंतरी अभिवादन करण्यासाठी इथं हजारोच्या संख्येने फुलेप्रेमी, आंबेडकरी चळवळीतील आणि सर्व पुरोगामी, सर्व जातपात धर्मपंथातील लोक इथं नतमस्तक व्हायला येतात आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे महात्मा फुलेंचं आता कुठेतरी कार्य असं उजागर व्हायला लागलं आहे. महात्मा फुलेंवर ते एक सत्यशोधक पिक्चर आला, त्यानंतर एक सिरियल आली मराठी, आता एक हिंदी चित्रपट येतोय. पण मग कुठंतरी ज्या सनातन्यांच्या छावणीमध्ये महात्मा फुलेंनी विद्रोह केला, ज्या रूढी परंपरांच्या विरोधामध्ये महात्मा फुलेंनी संघर्ष केला, महिलांचा, अस्पृश्यांचा, मुलींचा, जिथं त्यांना शिक्षणाचे अधिकार नव्हते, जिथं समाजात समानतेची वागणूक नव्हती, अशा काळामध्ये महात्मा फुलेंनी जे परिवर्तनाची जी काम केलं, परिवर्तनाची जी चळवळ मोठी केली, सत्यशोधक जी चळवळ मोठी केली आणि हा इतिहास आता तो उजागर व्हायला लागला आहे. महात्मा फुलेंचं महत्त्व सर्वांना कळायला लागलं आहे. मग ज्या विचारसरणी महात्मा फुलेंच्या विरोधात होत्या, आज त्यांना पण कुठंतरी महात्मा फुलेंच्या कार्याला ते पण सलाम करायला लागलेत. पण ज्या काही विकृती त्यावेळेस महात्मा फुलेंना विरोध करत होत्या, त्याच विकृतींची आता कुठले तरी वंशज आता पण असंच काहीतरी कारस्थानं करतात ते. हा जो फुले चित्रपट येतोय, त्या फुले चित्रपटाला विरोध करायचा, त्यातल्या दृश्यांना विरोध करायचा, त्याने काहीतरी सामाजिक दुही निर्माण होईल असं काहीतरी सांगायचं. त्यामुळं अजून पण महात्मा फुलेंच्या विचाराचे विरोधी इथं जिवंत आहेत आणि त्यांचे तो विरोध चालू आहे असं एकंदरीत आपल्याला दिसतंय.
दादा, महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा काढलेली आहे. आता आज सकाळी या ठिकाणी उदयनराजे भोसले आलेले होते, त्यांनी महात्मा फुलेंना अभिवादन केलं. त्यांनी असं वक्तव्य केलं की प्रतापसिंहांनी मुलींची पहिली शाळा काढली असं.
मुळात ज्या महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावर जाऊन शोधून काढली, त्याची डागडुजी केली, पहिला पोवाडा म्हणजे शिवचरित्र पोवाड्याच्या माध्यमातून महात्मा फुलेंनी निर्मित केलं, पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी सुरू केली. अशा शिवछत्रपतींचे वंशज आज इथं 11 एप्रिलला महात्मा फुलेंना नतमस्तक व्हायला आले, नमन करायला आले. याबद्दल आम्हाला खूप एक चांगलं एक त्यांचा तो हे वाटला, हेतू वाटला, एक चांगलं कार्य वाटलं. परंतु नंतर लगेच त्यांनी पहिली मुलींची शाळा ही महात्मा फुलेंनी सुरू न करता त्यांचे वडील किंवा मग त्यांचे आजोबा प्रतापसिंह महाराज यांनी चालू केली. त्या असं काहीतरी तारे त्यांनी तोडलेत. तर आपण आता पाहत असेल की त्या वाघ्या कुत्र्याची समाधी, मग वाघ्या कुत्रा नकोय म्हणजे आता नवीन इतिहासकार जन्माला आलेत आणि ते छत्रपतींच्या घराण्यामध्येच जन्माला आलेत काय, म्हणजे बाबासाहेब पुरंदरे परत आता कोल्हापूरला जन्माला आलेत काय आणि ते नवीन इतिहास लिहितात काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. औरंगजेब काढून टाकायचा आहे, वाघ्या कुत्रा काढून टाकायचा आहे, दादोजी कोंडदेव काढून टाकायचे आहेत. आणि आता महाराजांचे वंशज उदयनराजे आज आता इथं येऊन म्हणालेत आणि 11 एप्रिलला ते पण इथं येऊन ते म्हणतात ते की पहिली मुलींची शाळा महात्मा फुलेंनी नाही काढली, आमच्या पूर्वजांनी काढली. तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. या पुरोगामी MAHARASHTRA च्या हे जे संशोधक होते, हे जे इतिहासकार होते, रिसर्चर होते, मोठमोठे लेखक होते, ज्यांनी महात्मा फुलेंचं चरित्र उलगडलं, त्यांचे पैलू उलगडून काढले, त्यांच्या कार्यावर आणि त्यांच्या कार्यक्षमतेवर शंका निर्माण करणारं हे वक्तव्य आज या उदयनराजेंनी केलेलं आहे. माझी उदयन महाराजांना, उदयन भोसलेंना अशी नम्र विनंती आहे की ही जी शाळा सुरू केली होती, ही शाळा सुरू झाल्याच्या काही संदर्भ आहे का, काही लिखाण आहे का, काही ऐतिहासिक पुरावे आहेत का? बरं, ती शाळा चालू झाली त्यानंतर त्या मुली नक्की त्या कोणकोणत्या मुली होत्या, नंतर त्यांचं काय झालं, त्या शाळेचं नंतर काय झालं, ती शाळा बंद पडली का? आता तुम्ही त्यांचे वंशज म्हणून परत ते तुमच्या प्रतापराव महाराजांचं कार्य तुम्ही का पुढे नेलं नाही? तुम्हाला कोणती अडचण आली? तुम्हाला आर्थिक विवंचना भासली का? हे प्रश्न उदयन महाराजांनी द्यावेत. आणि हा त्यांनी नवीन कुठला तरी आता इतिहास नव्याने मान्य केलेला आहे, हे सिद्ध करून दाखवावा. आणि आजच इथं महात्मा फुले चरित्र साधनेच्या प्रकाशन झालंय. मग आता ते महात्मा फुले वाङ्मयामध्ये तुम्हाला आता बदल करायचे आहेत का? आणि ते करायचे असेल ते करून घ्या एकदाच. म्हणजे आता इतिहास आपल्याला साजेसा, आपल्या कुटुंबाला साजेसा आणि आपल्याला फायद्याचा ठरेल असा कुठेतरी इतिहास लिहायचं नव इतिहासकारांकडून हे सगळे प्रयत्न होतात.
दादा, आपण बघतो की महात्मा फुलेंच्या चित्रपटाला ब्राह्मण महासंघाकडून विरोध झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीने प्रकाश आंबेडकरांनी आत्ताच बाहेर जे आहे ते आंदोलन सुद्धा केलेलं आहे. त्यांची मागणी आहे की जसा आहे तसा चित्रपट प्रदर्शित केला जावा आणि सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात त्यांनी मोठी घोषणा दिली.
नाही, 100% आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांचं या भूमिकेचं आम्ही फुलेप्रेमी म्हणून, एक OBC म्हणून स्वागतच करतो. कारण की प्रकाश आंबेडकरांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं होतं आणि प्रकाश आंबेडकरांनी पण महात्मा फुलेंच्या कार्याबद्दल घेतलेली ही भूमिका अत्यंत स्वागतार्ह आहे. कारण की 150 वर्षापूर्वीचं जे कार्य आहे ते कार्य प्रत्येक ठिकाणी विविध ग्रंथामध्ये, विविध साहित्यामध्ये ते अधोरेखित केलेलं आहे. ते प्रसंगाचे सर्वांचे पुरावे आहेत आणि याच्यामध्ये सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून काही तोडफोड न करता कोणत्या संघटनेचा आणि कोणत्या ह्या सनातन्यांच्या जे वैचारिक वंशज आहे त्यांच्या विरोधाला न जुमानता सेन्सॉर बोर्डाने हा पिक्चर प्रदर्शित होऊन दिला पाहिजे. महात्मा फुले महात्मा का झाले, त्यांनी कोणत्या व्यवस्थेला तोंड दिलं, कुठल्या शक्तींविरोधात लढले आणि त्या शक्ती काय होत्या, तिथं मग महिलांना अधिकार का नव्हते, मुलींना शिक्षणाची दारं का उघडी नव्हती, ब्राह्मण विधवांच्या केशवपण त्यांना टक्कल केलं जायचं, त्यांचा पुनर्विवाहाला बंदी होती, हे सगळं दिसल्याशिवाय महात्मा फुले महात्मा का झाले आणि त्यांचं कार्य एवढं मोठं का झालं, आज जागतिक दर्जाचं त्यांचं कार्य नावाजलं गेलं, हे तर दिसलं पाहिजे. हे जे महात्मा आहेत, शिवाजी महाराज मुघलांविरुद्ध लढले हे नाही दाखवलं तर मग शिवाजी महाराजांचा इतिहास आपण कसा सांगणार? बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्यतेच्या विरोधात नाही लढले हे जर आपण नाही दाखवलं तर मग बाबासाहेबांचं कार्य समोर कसं येणार? त्यामुळं इतिहासामध्ये तुमच्या पूर्वजांनी केलेल्या चुका त्या आता पण दिसल्या नाही पाहिजेत. आणि मग तुम्हाला तो न्यूनगंड आहे तर बोलून दाखवा आमचे पूर्वज चुकलेले आहेत आणि महात्मा फुलेंच्या कार्याला आम्ही मानतो, एवढा मोठेपणा या सगळ्या संघटनांनी दाखवावा आणि या असली कोती मनोवृत्ती दाखवू नये. महात्म्याचा आहोत, तुमच्या आया बहिणी माता भगिनी शिकल्या, ब्राह्मणांच्या मुलींना त्यांच्या माता भगिनींना शिक्षणाची दारं कोणी सुरुवात केली? या सनातन्यांनी नाही केली, हे महात्मा फुलेंनी आणि सावित्रीमाईंनी केली. त्यांच्या विधवांना जे बाल हत्या प्रतिबंधक घर इथं चालू केलं होतं या वाड्यामध्ये, हे महात्मा फुलेंनी केलं होतं. त्यामुळं ज्या महिला काल जय परशुराम जय परशुराम करत होत्या ना, त्यांना जरा लाज वाटली पाहिजे. अहो, तुम्हाला लिहायला वाचायला शिकवले ते आमच्या सावित्रीमाईंनी आणि महात्मा फुलेंनी. कुठंतरी त्या उपकाराचं तुम्ही आकलन करा, कुठंतरी त्या उपकाराला तुम्ही नमन करा.
एवढं आमचं म्हणणं आहे.
खरं तर आज महात्मा फुले यांची 198वी जयंती आहे आणि त्याचबरोबर आज सकाळी जे आहे खासदार उदयनराजे भोसले यांनी महात्मा फुलेंना अभिवादन केलेलं होतं आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी माध्यमांशी बोलताना एक वक्तव्य केलं होतं की पहिली मुलींची शाळा प्रताप सिंहांनी स्थापन केलेली होती, त्यामुळे कुठेतरी महात्मा फुलेंचं महत्त्व कमी करायचं असा आरोप जो आहे अर्थात मंगेश ससाणे यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.